मंडळी, राज्यातल्या विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतसं राजकीय वर्तुळातील घडामोडींना सुद्धा वेग येतोय. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू झालाय. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षात ज्यांनी ज्यांनी शरद पवारांची साथ सोडली तेही आता पुन्हा एकदा घरवापसी करण्याच्या विचारात आहेत. अनेक इच्छुकांनी तर शरद पवारांकडे तुतारी फुंकण्याची इच्छा देखील व्यक्त केली आहे असं समजतंय. काल परवाच इंदापूरचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची घोषणा केली. पण आता हर्षवर्धन पाटील यांच्या पाठोपाठ अजित पवारांच्या गटाचा आणखी एक नेता sharad pawar यांच्या राष्ट्रवादीच्या पक्षाच्या वाटेवर आहे. त्यामुळे आता अजित पवारांना आणखी एक धक्का मिळण्याची शक्यता आहे. विधान परिषदेचे माजी सभापती ramraje naik nimbalkar हे sharad pawar गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. निंबाळकर फलटणमध्ये लवकरच मेळावा घेऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. त्यानंतर रामराजे त्यांची भूमिका जाहीर करणार आहे असं समजतंय. पण एकूणच समरजितसिंह घाटगे, हर्षवर्धन पाटील या sharad pawar गटात प्रवेश करणाऱ्या सगळ्यांच्या रांगेत आता रामराजे जाऊन बसले आहेत. म्हणूनच मग आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ramraje nimbalkar sharad pawar गटात प्रवेश करतील का, की रामराजेंनी यामागे आपला काही आणखी काही डाव राखून ठेवला आहे? नेमकं रामराजेंची भूमिका काय, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, फलटण विधानसभा मतदारसंघामधला ramraje nimbalkar आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हा संघर्ष सर्वश्रुत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी भाजपाने माढा लोकसभा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याऐवजी कोणीही उमेदवार द्यावा, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी माझी, असं ramraje naik nimbalkar यांनी भाजपाला आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं होतं. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उमेदवार न बदलण्याची भूमिका भाजपाने घेतल्याने ramraje naik nimbalkar यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोध केला. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मदतीने त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना स्वतः महायुतीच्या प्रचारापासून अलिप्त राहून सर्व मार्गांनी मदत केली. धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाले, मात्र यामुळे भाजपा आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर दुखावले गेले. मात्र या निवडणुकीत फलटण मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना धैर्यशील मोहिते पाटील यांच्यापेक्षा अठरा हजार मतं जास्त मिळाली. त्यामध्ये फलटण मतदारसंघातील स्थानिक उमेदवार म्हणून त्यांना जास्त मतं मिळाली. हीच जमेची बाब गृहीत धरून रणजितसिंह नाईक निंबाळकर कामाला लागले आणि त्यांनी रामराजेंचा गट फोडायला सुरुवात केली. कार्यकर्त्यांना वेगवेगळी आमिषं दाखवली, प्रसंगी त्यांच्यावरील वेगवेगळ्या जुन्या प्रकरणातील गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली, असं देखील रामराजेंचं म्हणणं आहे. एकूणच रामराजे यांचं राजकीय महत्त्व कमी करण्यासाठी काही महत्त्वाचे कार्यकर्ते जसं की शिवरूपराजे खर्डेकर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाष सोनमलकर यांना आपल्याकडे वळवलं. त्यामुळे दुखावलेल्या रामराजेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्यापूर्वी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. आपण महायुतीमध्ये आहोत, आपला राग भाजपावर नाही, मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी जी दहशत दडपशाही निर्माण केली आहे त्याला माझा विरोध आहे, त्याला भाजपाने साथ देऊ नये अशी भूमिका त्यांनी मांडली.
आपण ajit pawar आणि फडणवीस यांना सांगून बघू, त्यांनी ऐकलं तर ठीक, अन्यथा आपल्याला तुतारी हातात घ्यायला किती वेळ लागेल असा थेट इशाराच त्यांनी मागेच दिला होता आणि आता देखील ते तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. पण मंडळी, रामराजे हे साताऱ्याच्या राजकारणातील एक महत्त्वाचे नेते आहेत. मतदारसंघात त्यांचं स्वतःचं वलय आणि मोठा जनसंपर्क, जनाधार आहे. सध्या तरी ते मतदारसंघातले आणि साताऱ्यातले प्रभावी नेते आहेत आणि मुळातच फलटण हा मतदारसंघ राखीव आहे. आमदार दीपक चव्हाण हे त्यांना त्यांच्या मताने चालणारे नेते आहेत. त्यांना साताऱ्यातील प्रत्येक तालुक्यातील राजकारणाचे आडाखे देखील माहीत आहेत. त्यांनी sharad pawar गटात प्रवेश केल्यास आजूबाजूच्या तीन चार मतदारसंघावर त्याचा परिणाम होईल आणि त्याचा फटका महायुतीला बसेल आणि आपले राजकीय महत्त्व देखील जपले जाईल हे ओळखूनच रामराजेंनी महायुतीला इशारा दिलाय असं बोललं जात आहे. पण मंडळी, सध्याच्या घडीला बघायचं म्हटलं तर ओव्हरऑल पॉलिटिकल ट्रेंड हा sharad pawar गटाकडे झुकताय. लोकसभेला मिळालेल्या स्ट्राईक रेटमुळे sharad pawar गटाकडे इतर सगळ्या पक्षांच्या नेत्यांचा ओढा असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सध्या sharad pawar गटाकडे जोरदार इन्कमिंग सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणूनच रामराजे देखील आपण तुतारी हाती घेणार असल्याचं सांगतायत. पण राजकीय जाणकारांच्या म्हणण्यानुसार आपण तुतारी हाती घेत असल्याचं सांगून रामराजे एका दगडात दोन पक्षी मारतायत असं दिसतंय. म्हणजे एकतर असं करून ते अजित पवारांना फलटणची उमेदवारी जाहीर करायला भाग पडतायत आणि दुसऱ्या बाजूला महायुतीमधून रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर प्रेशर तयार करून मतदारसंघावर क्लेम करतायत. पण एकूणच सध्या ramraje nimbalkar यांची भूमिका ही नरुवा कुंजीरोवा अशीच असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजेच काय तर राजकीय तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार रामराजे हे आपण तुतारी घेत असल्याचं भासून एका बाजूला अजित पवारांना उमेदवारी जाहीर करायला भाग पडतायत, तर दुसऱ्या बाजूला तुतारी हाती न घेता महायुतीला न सोडता रणजितसिंह निंबाळकर यांना चेकमेट देत फलटणच्या जागेवर क्लेम करतायत, जेणेकरून त्यांची कोंडी होईल. पण आता रामराजे यांचे हे डाव यशस्वी होताना दिसत आहेत, कारण काही दिवसांपूर्वी साताऱ्यातील फलटण विधानसभा मतदारसंघातील उत्तर कोरेगाव तालुक्यातील सोळशी ग्रामपंचायतीच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी ramraje naik nimbalkar यांचं भाषण सुरू असताना फोनवरून संवाद साधत अजित पवारांनी विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यावेळी ते म्हणाले की उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचं गाव फलटण मतदारसंघात आहे, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्ह घेऊन उमेदवारी देणार आहोत. दीपक चव्हाण हे आपले उमेदवार आहेत, दीपक चव्हाण यांना आशीर्वाद द्यावेत, त्यांना सहकार्य करावं असं अजित पवार म्हणाले. दीपक चव्हाण यांना संधी दिल्यानंतर जिल्ह्यासाठी लागणारा करोडो रुपयांचा निधी देईन, कोट्यावधी रुपयांचा निधी फलटण कोरेगाव तालुक्याला मिळेल. माझ्या बोलण्यावर माझ्या मायमाऊल्यांनी विश्वास ठेवावा. तिकडे गेल्यावर महिला मायमाऊली राख्या बांधतात, रक्षाबंधनाची ओवाळणी दिलेली आहे, नवरात्री येणार आहे, पुढं दसरा दिवाळी येणार आहे, त्याची भाऊबीजेची ओवाळणी दिल्याशिवाय तुमचा भाऊ गप्प बसणार नाही असं अजित पवार म्हणाले.
पण मंडळी, असं असलं तरी सुद्धा रामराजे तुतारी हाती घेऊ शकतात अशी चर्चा आहे. त्याचं कारण म्हणजे दीपक चव्हाण यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे रणजितसिंह निंबाळकर हे आता वेगळी भूमिका घेऊ शकतात. राजकीय जाणकारांच्या मते एकतर ते sharad pawar गटात जाऊ शकतात किंवा मतदारसंघात sharad pawar गटाच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ शकतात. पण रामराजे यांच्या या अशा नरुवा कुंजीरुवा भूमिकेमुळे त्यांची आता कोंडी झाली आहे. त्यामुळे sharad pawar गटात प्रवेश घेण्याच्या षडयंत्रामागे रामराजे यांची ही स्ट्रॅटेजी आहे असं राजकीय जाणकार सांगतायत. रणजितसिंह निंबाळकर आणि रामराजे यांच्यामध्ये मतदारसंघात नेहमी शहकाटशहाचं राजकारण चाललंय. त्यामुळे रामराजे हे ajit pawar गटात आणि महायुतीमध्ये आपली व्हॅल्यू, राजकीय महत्त्व जपण्यासाठीच हे सगळं प्लॅनिंग करत असल्याचं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, रामराजे खरंच sharad pawar गटात प्रवेश करतायत की त्यामागे त्यांचा काही डाव आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.